श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तींचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, पितरांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी तसेच काही पितृदोष असेल तर तो निवारण होण्यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण कोणती उपासना करावी? तर रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी सर्वप्रथम स्नान झाल्यावर देवांची पूजा करावी. देवांपुढे तुपाचा दिवा लावावा आणि हातामध्ये पाणी घेऊन आपण संकल्प करावा. संकल्प केल्याने आपण केलेली सेवा लवकर फलद्रूप होते. तर प्रामुख्याने भगवान विष्णूंची उपासना केल्याने पितृदोष कमी होतो. तर आपल्याला काय करायचं आहे, तर संकल्प करून भगवान विष्णूंचं स्मरण करून त्यांना सांगायचं आहे, जर आमच्या घरामध्ये काही पितृदोष असतील तर ते निवारण होण्यासाठी आम्ही आपली सेवा करत आहोत. आपल्याला सेवेमध्ये काय करायचं आहे, तर सर्वप्रथम विष्णू सहस्रनाम श्रवण किंवा वाचन करायचे आहे. ते शक्य नसेल तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करायची आहे. याने पितृदोष निवारण होण्यास मदत होते. तसेच पितरांची कृपा प्राप्त करण्यासाठी किंवा प्राप्त करून घेण्यासाठी आपण काय करावं, तर कमेंटमध्ये आपल्याला पितृस्तोत्र पाहायला मिळेल किंवा व्हिडिओच्या शेवट मी एक आपल्याला फोटो देत आहे, तर त्या फोटोमध्ये आपल्याला पितृस्तोत्र पाहायला मिळेल. तर आपण संकल्प करून हे पितृस्तोत्र वाचन करावं, जेणेकरून पितरांची कृपादृष्टी होईल. तसेच दुपारच्या वेळी म्हणजे साधारण 12च्या नंतर आपण नैवेद्य जो काही घरामध्ये कराल तो कावळ्याला द्यावा, गाईला घास घालावा. याने नक्कीच पितरांची आपल्यावर कृपादृष्टी होते आणि पितृदोष कमी होण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ.